स्वर्गीय मोहम्मद रफी यांच्या पुण्यतिथीनिमित्त अमळनेर भूमीतील सुनील वाघ प्रस्तुत सूर संगम म्युझिकल ग्रुपच्या गायकांनी सुरेल गीत सादर करून उपस्थित श्रोत्यांची मने जिंकली. या माध्यमातून स्वर्गीय गायक रफी यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. शनिवारी सायंकाळी श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात आयोजित कार्यक्रमात सुनील वाघ यांच्यासह शिवानी वाघ, उज्ज्वल पाटील, अनिल वानखेडे, सुनील भोई, सुनीता मोरे, श्याम संदानशिव यांनी अनेक सुरेल गीतं सादर केली असताना सुनील वाघ व कन्या शिवानी वाघ या दोघांच्या गीतांना विशेष दाद मिळाली. कराओकेच्या माध्यमातून बेसूर गाणाऱ्या गायकांचा अमळनेर शहरासह सर्वत्र सुळसुळाट आहे. संगीत ऐकून मन आणि कान दोन्ही तृप्त होतात, त्यामुळे प्रत्येकाला गाणं ऐकावंसं वाटतं. सुमधुर गाणं ऐकू येत असताना प्रत्येकजण गाणे गुणगुणत असतो. मात्र आजकाल कराओकेच्या माध्यमातून बेसूर गाणाऱ्या गायकांचा फड तयार झाला आहे. त्यांना आपण बेसूर गातो हे माहीत असूनही स्टेजवर एवढ्या कॉन्फिडन्सने ते गाणे गातात की विचारूच नका. यांना कोणी सांगत कसं नाही हा प्रश्न आहे. पूर्वी बाथरूम सिंगर ही संज्ञा रूढ होती. गाता गळा नसला तरी आपण आपल्या बंद घरात गाणं गुणगुणणं हा अपराध नाही. मात्र कराओकेच्या माध्यमातून असे बेसुरे एकत्र येऊन सार्वजनिक कार्यक्रम घेऊ लागतात तेव्हा मात्र यांना कोणीतरी आवरायला हवं असंच वाटतं. हे बेसूर आवाजात गाणं म्हणत असताना व्हिडिओ रेकॉर्डिंग करून त्याला सोशल मीडियात व्हायरल करून सवंग लोकप्रियता मिळवू पाहतात. मात्र त्या व्हिडिओखाली येणाऱ्या कमेंट्स जर आपण पाहिल्या तर यांची पूर्ण इज्जत घेतलेली असते. तरीही निर्लज्जपणे स्वतः लायक नसताना गायक म्हणून सिद्ध करण्यात त्यांचा आटापिटा हा वाखाणण्याजोगा असतो. तेव्हा मित्र हो, हे बेसूर गायक आपल्या आजूबाजूला जर असतील तर यांना थोडा रियाज करायला सांगा, अन्यथा यांचे हे बेसूर ऐकून आपल्या कानातून रक्त बाहेर पडू लागेल. त्यामुळे यांना आवरा. ज्यांचा गळा चांगला असेल त्यांनी प्रयत्न केला तर त्याला प्रोत्साहन देणे आपले कर्तव्य जसं आहे, तसेच जे बेसूर आहेत त्यांना थांबवणं हे देखील आपले कर्तव्य आहे, हे आपण विसरू शकत नाही. श्रावण महिन्याचे धार्मिक महत्त्व लक्षात घेता अमळनेर शहरातील ख्यातनाम श्री मंगळग्रह मंदिरात दर श्रावण सोमवारी मंगळेश्वर शिवलिंगावरती रुद्राभिषेक करण्यात येतो.
चार रोजीच्या दुसऱ्या सोमवारी बिजासनी माता आश्रमशाळा अंतुर्लीचे चेअरमन नितीन रामभाऊ पाटील हे सपत्नीक पूजेचे मानकरी होते. भक्तिमय व चैतन्यमय वातावरणात गणपती पूजन करून महादेवांचा अभिषेक करण्यात आला. मंदिराचे पुरोहित गणेश जोशी आणि तुषार दीक्षित यांनी केले. त्यांना गोपाल पाठक यांचे सहकार्य लाभले. महाआरती करून रुद्राभिषेकाची सांगता झाली. यावेळी मंगळग्रह सेवा संस्थेचे सहसचिव दिलीप बहिरम, खजिनदार गिरीश कुलकर्णी, मंगल सेवेकरी प्रकाश मेखा, बाळा पवार तसेच भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. खानदेशातील दैवत कानबाई मातेचा उत्सव अमळनेरसह खानदेशात उत्साहात साजरा करण्यात आला. कामानिमित्त बाहेरगावी गेलेले गावागावातील भाऊबंदकीतील लोकपरिवारासह आपापल्या गावात दाखल झाल्याने गावागावात यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. या कानबाई उत्सवासाठी तीन दिवस महिला व नागरिकांकडून लगबग व जोडपीच्या जोडपी कानबाई पूजनासाठी रांगा लावून दर्शन घेत निघत होत्या. कानबाईची भजन व गाण्यांच्या कार्यक्रमात महिला व पुरुषांनी चांगलाच ठेका धरला. श्रावणातील दुसऱ्या सोमवारी सकाळीच सात वाजल्यापासून कानबाई विसर्जन तयारीची लगबग दिसत होती. महिला व मुलींनी आपापला खानदेशी पारंपरिक वेशात कानबाईचे जोडप्यांनी पूजन करून प्रसाद वाहून पारंपरिक सवाद्य विसर्जन मिरवणुकीस सुरुवात केली. गावागावातील घराघरातून सुवासिनींनी कानबाईचे पूजन करण्यात आले. चौका चौकात भजनी मंडळ, डफ व ढोल ताशांच्या गजरात गावकरी कानबाईच्या गाण्यावर व संगीताच्या तालावर बेभान होऊन नाचत होते. अकोला येथे संपन्न झालेल्या सन्मान सोहळ्यात रोटरी क्लब अमळनेरला उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल एकूण नऊ अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आले. रोटरी क्लब अमळनेरने गत रोटरी वर्षात जे समाजोपयोगी कार्य केले त्याची नोंद घेत हे नऊ अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आले. अमळनेर रोटरीचे अध्यक्ष ताहा बुकवाला आणि अभिजित सुभाष भांडारकर यांनी हे अवॉर्ड सर्व सभासदांच्या मेहनतीचे फळ असल्याचे म्हटले आहे. महसूल सप्ताहानिमित्त पिंपळे खुर्द शिवारातील पानंद रस्त्यांच्या कडेला वृक्षारोपण करण्यासाठी तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांनी बैलगाडीतून प्रवास करत वृक्षारोपण स्थळ गाठलं. यावेळी बालिका स्नेही पंचायतीच्या सरपंच, उपसरपंच व सदस्या विद्यार्थिनींनी तहसीलदार यांचे स्वागत केले. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान अंतर्गत तालुक्यातील गांधली आणि मंगरूळ येथे प्रदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिराचे उद्घाटन प्रांत अधिकारी नितीन मुंडावरे यांच्या हस्ते करण्यात आले. आधार संस्था जस्ट राईट फॉर चिल्ड्रन प्रकल्पाचा प्रदर्शन स्टॉलद्वारे नागरिकांना बालविवाह मुक्त भारत अभियानविषयी माहिती देण्यात आली. यावेळी तहसीलदार रुपेश कुमार सुराणा उपस्थित होते.
अमळनेर पारोळा रस्त्यावर बहादरवाडी फाट्याजवळ वळणावर सोमवारी दोन मोटरसायकलींची समोरासमोर जोरदार धडक होऊन एकाचा पाय मोडून टूलबॉक्सच्या प्लास्टिकमध्ये अडकले. पारोळा येथील भरत चौधरी हा मुलगी व पत्नीसह मंगळदेवग्रह मंदिरावर दर्शनासाठी येत होता, तर सडावण येथील छोटू भिल राहणार हा डबल शीट अमळनेर येथे हून सडावणकडे जात असताना बहादरवाडी फाट्याजवळ दोघांची समोरासमोर धडक झाली. त्यात भरत चौधरी याचा पाय मोडून पायाचे हाड मोडले, तर छोटू भिल हा देखील जखमी झाल्याने त्याला अमळनेर येथे खाजगी दवाखान्यात दाखल करण्यात आले. अमळनेर तालुक्यातील पाडसे येथे खड्डा खोदण्यावरून भांडण झाल्याने महिलेचा विनयभंग करून दोघांना मारहाण केल्याप्रकरणी तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पस्तीस वर्षीय महिलेने दिलेल्या फिर्यादीनुसार देवराम बाबूराव कोळी, सागर देवराम कोळी, अशोक बाबूराव कोळी यांनी महिलेच्या पतीला शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच कोणालाच जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. महिलेच्या फिर्यादीवरून मारवड पोलिसात या तिघांविरुद्ध गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल संजय सूर्यवंशी हे करीत आहेत. अमळनेर शहरातील बसस्थानक परिसरातून दोधवद येथील रहिवासी आनंदा दगा सैदाने यांची दुचाकी तीन जुलै रोजी लंपास केल्याची घटना उघडकीस आली असून अमळनेर पोलिसात अज्ञात चोरट्याविरुद्ध तक्रार दाखल करण्यात आली आहे. अज्ञात चोरट्याविरुद्ध अमळनेर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास प्रमोद पाटील करीत आहेत. अमळनेर तालुक्यातील मांडळ येथे अक्षय अशोक शिरसाट यांच्या घरासमोर लावलेली साठ हजार रुपये किमतीची दुचाकी अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची घटना घडली असून या प्रकरणी मारवड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर मोटरसायकल बादल सुरेश थोरात याच्या मालकीची होती. पुढील तपास हेड कॉन्स्टेबल दिनेश पाटील हे करीत आहेत. माजी आमदार साहेबराव पाटील यांच्या राजवड येथील घरात चोरट्यांनी पूर्वनियोजित आणि सावधगिरी बाळगत केलेली मोठी चोरी हे जळगाव जिल्हा पोलिसांना आवाहन ठरले आहे. पोलिसांनी हे प्रकरण गांभीर्याने घेतले आहे. अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, डीवायएसपी विनायक कोते, पोलीस निरीक्षक सचिन सानप, पोलीस उपनिरीक्षक योगेश महाजन यांनी घटनास्थळी भेट देऊन बारकाईने तपासणी सुरू केली आहे.